सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक ह्रदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा पोल खोल योजना एपिसोड तीनमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला सकाळी म्हणजे साडेसहा वाजता इथे उभा आहे. बघा, मागे दिसतं ती जलपर्णी आहे आणि जलपर्णीच्या बाजूलाच पाहिलं तर मागे पुढे ओव्हरफ्लोचा हे आहे. आता ओव्हरफ्लो भरायला जास्तीत जास्त वेळ लागणार नाही. हा ओव्हरफ्लो आहे की नाही, हा एकदा झाला की पुन्हा म्हणजे एखादं संकट आलं मागच्या तेवीस सप्टेंबरसारखं तसंच संकट जर आलं तर लोकांना हानी होईल. आणि आपण बघतो आहोत की मागचा जो रस्ता आहे तो बंद झालेला आहे. लोकांना जवळजवळ सहा ते सात किलोमीटरचा वळसा देऊन पुन्हा सुभाषनगरला यावं लागतं आणि यामुळे लोकांची तारांबळ होते. आणि मित्रांनो, हा ओव्हर हे ओव्हरफ्लोचं ठिकाण अतिशय धोकादायक आहे. आणि मध्येच स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याची काय म्हणतात त्याला अडवणूक झालेली आहे. तो पुतळा जोपर्यंत हटत नाही तोपर्यंत पाणी जायचा निचरा होणार नाही. मध्येच कुठेतरी पाणी जायसाठी पाईप लावलेले आहेत. ओव्हरफ्लो म्हणजे टी पॉईंटजवळ पाईप पाईप आहे, तिथेही पाईप आहे, होऊ नये म्हणून. पण कर जर समजा निसर्गाचं संकट आलं तर काही सांगता येत नाही. एकच मग शेवटी म्हणावं लागेल, एक नई दुनिया बसा के बह गए रिश्ते दिलों के, खो गया सैलाब में वो शहर है ये बारिशों का, चल हवा के साथ चल तू सफर है बारिशों का, बारिशों में आ सनम आ, कहर है ये बारिशों का. अशा पद्धतीने जीवनाचं गमक आहे आणि यातून आपल्याला काय करता येईल हेच कळत नाही. एकीकडे अंबाझरीचा तलाव आहे आणि आपण बघतो आहोत की अंबाझरी तलावामध्ये जाण्याची तारांबळ होते. जी जी म्हणजे पायपट्टी आहे, जी चालण्याची जागा आहे, तिथे पूर्ण दलदल झालेला आहे. कुठे जावं तेच कळत नाही. आज अंबाझरी तलाव बघितला तर ह्या तलावामध्ये कितीतरी लोक सकाळी फिरायला येतात आणि मागे पूर्ण विस्तीर्ण पाणी दिसतं. आणि पाण्याचा जर प्रकोप झाला तर जीवहानी, मनुष्यहानी होऊ शकेल. आणि यासाठी शासनाने तर लक्ष देणं आवश्यक आहे, पण जनमानसांनी सुद्धा जागृत राहणे अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही जे जलपर्णीची दहशतबाजी आहे ती आधी नव्हती, पण आता झाली. काही दिवसांनी तर पाण्याचं प्रमाण जेवढं वाढलं तेवढं कमी होऊ शकतं आणि यातून काय करायचं आपल्याला तो मार्ग शोधणे अतिशय महत्त्वाचं आहे की ओव्हरफ्लोची जागा, लोकांच्या फिरण्याची जागा, ह्या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर शासनाने याचा त्वरित निकाल लावून लोकांना याचं सौंदर्यीकरणात वाढ करावी अशी मी विनंती करतो. जर होत नसेल तर जन आंदोलनाची गरज फार आवश्यक आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण जर विचार केला तर अतिशय महत्त्वाचं आहे की जोपर्यंत जन आंदोलन होत नाही तोपर्यंत सरकारला त्यांच्या योजना कळत नाही आणि या योजनेतून माणसाचं जीवन, राहणीमान, जगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. एकीकडे तलाव दिसतो, तलावाच्या दूरवर बघितलं तर जलपर्णी साचलेली दिसते आणि ती जलपर्णी कधी कमी होते, कधी वाढत जाते. जिकडे हवेचा प्रकोप आहे, जिकडे हवेचा प्रवाह आहे त्या प्रवाहाच्या दिशेने जाते. जलपर्णी नष्ट व्हायला पाहिजे, पाणी म्हणजे आणि अंबाझरी तलावाचं सौंदर्य वाढायला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून शासनाने अतिशय म्हणजे करणे अतिशय शासनाच्या योजना, शासनांचा लागलेला निधी याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आणि जो म्हणजे पाणलोट आहे आणि नाग नदीचा विस्तार करायला पाहिजे, त्याची पातळी वाढवायला पाहिजे, त्याचा किनारा वाढवायला पाहिजे आणि या दृष्टिकोनातून मनुष्याची जीवहानी होणे होऊ नये यासाठी काळजी घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, यासाठी सुद्धा जन आंदोलन करणं गरजेचं आहे एवढं सांगून मी आजच्या व्हिडिओचा इथे समारोप करतो. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा बघितलेला हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी या व्हिडिओला फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या कल्पना आम्हाला सांगा, आम्ही अवश्य त्याचं पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान.